तुमचा बर्थडे जवळ आलाय ना, मला गिफ्ट घ्यायला.
माझ्या बड्डेचं गिफ्ट, क्या बात आहे.
ऍडव्हान्स मध्ये.
पारो वाटतं ॲडव्हान्स गिफ्ट देणाऱ्या बड्डे आठ तर बघू. मुक्या भाई, मुक्या आपल्या शिडीचा कोच असतो हा, आपल्या पथकाचा खतरनाक. यावेळी बोलतो किती सात तर ना कडकवाले आणि फिरून ना ते पण. तू नाही ना रे?
तुम्ही माझे ब्लॉग नाही काढले ना
अरे काढले बाबू ब्लॉग, तुझाच व्हिडिओ काढतोय. मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतोय Yogi K Vlog या चॅनलमध्ये. तर आपले व्लॉग एन्जॉय करताय ना, तर असंच आपले व्लॉग एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. तर आपले व्लॉग थोडे उशिरा येत आहेत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कसं आहे, थोडेफार कामं वगैरे असतात तर व्लॉग एडिटिंग करायला वेळ नव्हता भेटत. तर चला आजचा व्लॉग कसा काय होतो ते तुम्हाला दाखवतो. स्टे ट्यून, आपल्या व्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. चला भेटूया पुढे. तर काही विषय असा झाला, काल शाळेतून कायराला सोडून आलो, घरी पोचलो तर लगेच ग्रुपवर मेसेज आला, शाळेच्या ग्रुपवर मेसेज आला की टुमारो is holiday, त्यामुळे कायराला सुट्टी आहे आणि कायरा करायला लागले लादी साफसफाई.
टाइमपास नको करू.
सो गाईज, कायराला सुट्टी आहे आणि कायरा लागले लादी विदी पुसायला. स्कूलला सुट्टी आहे, कायरा काम करायला लागले घरातलं. सोरटमध्ये सुट्टी आले कायराला आजची. कायराचा झोका घरात बनवलाय त्यांनी पडद्याला,
वरती पण बनवलाय ते पण सांगा.
हा वरती पण बनवलाय ते पण सांगतो बस. सो गाईज, विषय असा आहे, चाललो आता मी मतदान करायला. म्हणजे आज ग्रॅज्युएशन ज्यांचे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांचं आज मतदान आहे. म्हणजे कोकण मतदार संघ म्हणजे आमदारकीची जी निवडणूक असते, तर चाललो मतदान करायला. मागची लोकसभेची निवडणूक झाली, त्याची अजून शाई गेलेली नाही आहे. हे बघा, बोटाला शाई आहे. आता परत चाललोय मतदान करायला. कसं आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ना, तर आपल्या नजीकच्याच केंद्रामध्ये म्हणजे I T आयमध्ये जातो आणि मतदान करून येतो. चला भेटतो थोड्या वेळाने. चेक करायचं. मस्त वोट वगैरे करून आलो जस्ट. तिकडे काय व्हिडिओ वगैरे घेतला नाही, कारण की सेक्शन एकदम टाईट होतं, व्हिडिओ वगैरे काढून देत नव्हते. वोटिंग वगैरे केले. म्हणजे हे वोटिंग कशासाठी असतं, जे पदवीधर लोकं असतात त्यांच्या समस्या असतात, म्हणजे शिक्षण झालं काय, म्हणजे ते एकदम त्याच्यासाठी हा जो आमदार निवडून येतो त्यासाठी तो तिकडे विधानभवनात तो विषय मांडत असतो. त्यासाठी हे ग्रॅज्युएशन म्हणजे पदवीधर, कोकण पदवीधर मतदारसंघ ह्याच्यातून म्हणजे पदवीधर जे पदवी कंप्लीट झालेली असतात त्यांची वोटिंग असते. मग ते वोट वगैरे करून आलो. आणि कशी सिस्टम असते, बटन वगैरे दाबायची वात नाही ह्याच्यामध्ये, डायरेक्ट म्हणजे त्या स्लिप टाईप म्हणजे पॅम्पलेट टाईपमध्ये असतो. आणि ज्या उमेदवाराला आपल्याला वोट करायचं आहे तर त्याच्या पुढे एक नंबर आकडा लिहायचा.
आणि तो पॅम्पलेट फोल्ड वगैरे करून ठेवायचा. अशी सिस्टम असते, म्हणजे मशीनची सिस्टम याच्यात काहीच नसते. तर हा आपला सेकंड टर्म, थर्ड टर्म होता, थर्ड टाईम दिला आहे पदवीधरचं इलेक्शनला वोट. चला तर गाईज असं असतं हे. चला भेटू आता पुढे काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला. तर गाईज आलोय घरात, मस्त बघू जेवण काय केलं. काय पारो?
चिकन
चिकन केलेलं आहे आणि भात तो तर असतो आणि चपात्या. चला मग पटपट फ्रेश होऊ आणि जेवून घेऊ. काय बोलते बाबू?
शिकायला झाली.
हा हा जा जा शी करायला जा. ओके ओके चलो वाढ. काय रे जेवलीस तू?
हा, माझ्या हातात काडे आणि बाबू आहे माझा.
हा काय बोलतेस?
जेवली आणि माझ्या हातात काडे बघा आणि बाबू आहे.
हो ठीक आहे ठीक आहे. काय करतो तुझा बाबू जेवला का?
हा, बाबू दोन वेळा जेवला.
हा ओके ओके ओके.
मम्मीने त्याला मारलं नाही जेवला तर
हो काय, ठीक आहे ठीक आहे. खेळ खेळ.
त्याला तावील लागला,
हा ना, चालेल चालेल.
त्याला स्लाईम लागली आणि पोटाला.
Okay okay. कोणता सिरियल बघते पारो?
सुहागन चुडेल.
कोणता?
सुहागन चुडेल.
सुहागन चुडेल.
माझ्यावर नका
चुडेल. हा अरे नाही, सुहागन चुडेल बघते बोललो मी. गाईज पारो बघते सिरियल, त्या सिरियलचं नाव आहे सुहागन चुडेल. तर मी नाव बोलतोय सुहागन चुडेल, तर पारोला वाटतं की तिला मी चुडेल बोलतोय. हा बाबू काय बोलते?
धोका करताना ते पण
अरे तुझे किती व्हिडिओ दाखवू झोका करताना, झोका करताना ते पण दाखवा. सगळीकडे यांनी झोके बांधून घेतलेत सगळीकडेच. काय झालोय खालच्या रूम मध्ये, कारण पाऊस पडतोय का उन्हाळा काय समजतच नाही. बोलो जरा एसी चालू कर आणि बसू, जरा रेस्ट करू. अक्की बसलाय, दादा बसलाय,
काकी तुम्हाला दोनदा लाथ मारायला.
वहिनी झालं जेवण, वहिनीचं झालंय जेवण. कायरा परत इथं झोका, सगळीकडे इथं झोका चाललाय. चला काय जरा रेस्ट करू, जरा एसीची हवा खाऊ मस्त. तर आलाय वेष्टी. काय बोलशील वेष्टी? मग खतरनाक पार्टी गेली बोलतं काल.
अरे जोरदार.
हा जोरदार पार्टी.
तीन दिवस जेवणार नाही.
चल झूठा.
हा तीन दिवस जेवणार नाही.
तीन दिवस जेवणार नाही. तीन दिवस जेवणार का नाही तू? मोठी पार्टी केली रात्री.
अरे घातक पार्टी गेली बाई. मग हा.
मग मोठी पार्टी केली. मग भाई कुठं कुठं फिरलो आम्ही, कुडवे बिडवे बॉम्बे बिम्बे जाऊन आलो रात्री. तुला काय सांगू, स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये.
वा बाई, स्वप्नामध्ये.
आता योगेशचा ब्लॉग चालू झाला.
केस करते.
काय करतेस तू माझं?
साहब मैंने उसको कितनी बार समझाया, हमेशा कहती थी कि पाँच लाख रुपए इकट्ठे
केस
हा,
हो जाएं तो काम छोड़ देगी.
हेअरस्टाईल करते.
हेअरस्टाईल
पता नहीं पाँच लाख रुपए का क्या करना था भोसड़ी वाली को.
वर करायची बाबू, वर वर करायची, खाली
भारी अशी
हम्म काय बोलते?
नाही. ए बाबू.
हे अशी खाली करते.
अच्छा अच्छा कर.
प्लीज कुछ करो साहब. ये हम तो निजामुद्दीन रेलवे स्टेशन के कीड़े हैं पर ये.
बघा पप्पाचं.
Two hours later.
बोलते काय ना
कधी आहे बर्थडे तुझा?
माझा पावसामध्ये.
पावसामध्ये पावसामध्ये तुझ्या पप्पांचा बर्थडे आहे.
आपण आता मार्केट आपण आता मार्केटला कशाला चाललोय? सांग.
मग काय बोलशील? किती तरी यावेळी मग?
आपले काय गोविंदा खेळायचा आपला
हा तरी किती?
तो पैसा
दरवर्षीप्रमाणे सात थराची तरी ट्राय मारू आम्ही यावेळी.
हा सात. हो ना, तुमचे किती दर आहेत मग यावेळी?
आठ भाई, आठ आठ.
हा
चल झूठा.
आठ तर बघू. मुक्या भाई, मुक्या आपल्या शिडीचा कोच असतो हा, आपल्या पथकाचा खतरनाक.
पोरं पोरं असतात ना
यावेळी बोलतो किती सात तर ना कडकवाले आणि फिरून ना, ते पण फिरून ना, गोल गोल फिरून ना भाई, वन साइड.
सात हा फिरून आपल्या असतात पाच सहा हा पाच.
बघू आता इथे हंडीचे जय जवानचे सराव शिबिर बघायला लावले.
आपण कुठून जायचं?
काय बोलतोय?
तो लवडा दोन्ही दोन्ही साईडने पडतात, वरनं पण आहे खालनं पण.
कोण?
आम्ही एन्जॉय जिथे एन्जॉय करायचं आपण.
मे बी बीच में मनसे का
अरे तेव्हा ना सगळ्यात पहिला बोललो ना भाई, ताडवाडी होती, माझगाववाले, माझगाव ताडवाडीवाले होते सगळ्यात आधी.
माझगाव आले भाई करे
हा बाळा नांदगावकरचा पथक आणि हा पण तिथेच जायचा, यांचा कोच.
आवा संदीप,
हा हा तो त्यांनी नंतर सेपरेट करून जय जवान पथक चालू केला, असा विषय आहे.
संदीप हा आर्यनवाले ते कोकण नगरवाले जय कोचरे पाय पडत होते सगळे, सगळे मनापासून बाई.
हा अरे पण तुला बोलू का भाई, जय जवानवाले आले ना मग कुठंच नाही भाई, पाऊन तास. हा भोंड्या पाऊन तास कुठंच नाही.
नाही पण त्याच्या कोचला घमंड नाही बघितलं ना, प्रामाणिक आहे भाई.
हा संदीपला, संदीप सर लावतात रे दहाची, पण कशी जरा रिस्क असते, बाकी काय नाही.
तो बोलला अभ्यास नाही झाला गेल्या वर्षी, बोललेला चार एकेचा अभ्यास नाही झाला अजून.
हा हो हा सगळे बघत होते हंडीची व्हिडिओ, कारण हंडी आले तर दहीहंडी जवळ आले आणि तसाच आपला वाढदिवस पण जवळ आलाय आणि पारोने प्लॅन केला आता ठाण्याला जायचा. तर बघू पारो काय विशेष ठाण्याला जायचा प्लॅन?
तुमचा बर्थडे जवळ आलाय ना, म्हणून गिफ्ट घ्यायला
माझ्या बड्डेचं गिफ्ट, क्या बात आहे.
ऍडव्हान्स मध्ये.
पारो आता ॲडव्हान्स गिफ्ट देणारा बड्डे. बघू काय काय शॉपिंग वगैरे काय विषय काय.
बघू आता, चला इथे काय आवडतं तुम्हाला?
हा अच्छा, म्हणजे माझ्या आवडीचं घेणार. ठीक आहे बघू चल.
काय करायचं?
हा ना, तयारी केली पारोने वगैरे मस्त आणि बाहेर पाऊस पण लागला एकदम मुसळधार. काय बोलते कायरा?
तुमचा पत्ता झाला पावसाचा.
बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
<laughs> कायरा बोलते तुमचा पचका झाला, पाऊस आला. <laughs> नाही नाही जाऊ बाबू, पाऊस थांबल्यावर. बाबा मम्माने प्लॅन केलाय.
मग तुम्ही माझ्या ब्लॉग नाही काढले ना इथून थोडं.
तू नाही ना रे? अरे काढले बाबू ब्लॉग, तुझाच व्हिडिओ काढतोय. तू येणार नाही का?
आतापासून नाही बोलायचं तर नाही.
अरे बाबू काढतोय ना व्हिडिओ, एवढा काय राग तुला? चल चल, गेला पाऊस आता, जाऊया चल.
पचका झाला तुझा बोलतोय.
सो गाईज पाऊस काय थांबत नाही, तर पारो लागले रेनकोट घालायला. मी पण आपले कपडे चेंज केले, जीन्स वगैरे शर्ट वगैरे घातलं तर चेंज केला. आता मी पण याच्यावर रेनकोट वगैरे घालतो आणि निघतो. ॲट जॉकी <laughs> चला चला. तर गाईज मस्त घातला तर रेनकोट वगैरे, निघतो आता मार्केटला. पारो आणि कायराने पण घातलाय. निघू आता, बाईक वगैरे काढू आणि निघू. रे रेनकोट वगैरे निघालो घालून बाहेर, पण पाऊसच थांबला. परत एकदा पचका, परत एकदा पचका, पाऊस गेला. हा <laughs> आ
तुमचा पत्ता झाला
आता कायराचा पत्ता झाला.
नाही, आता ती बोलते परत सगळ्यांचा पचका झाला. चला गाईज काढतो आता बाईक आणि निघतो, भेटू डायरेक्ट मार्केट जवळ.
Fifteen minutes later.
तर गाईज मस्त आलोय रमत गमत भिजून थोडा मस्त बरा आला, रेनकोट वगैरे घातला आणि आला आता शॉपिंग. बघू पारो काय काय घेऊन देते. पारो ये लवकर चल. दादा आहे आपला मस्त दाखवेल राजभाई. आणि राजभाई मस्त दाखवा जरा, बघू आता काय घ्यायचंय. खतरनाक.
पण जास्त पॉपकॉर्न घ्या,
हा घेतो घेतो. काय बोलते?
जास्त पॉपकॉर्न घ्या खायला.
हा घेतो घेतो.
पप्पा खिशा बघा खिशा.
हा बाबू बोल. कुठे? हा मस्त आहे पॉकेट. कोणता आवडला तुला?
हा हा
हा हा वाला आवडला. ठीक आहे ठीक आहे. हम्म, हे पण सॉलिड आहेत. हम्म. बाबू कोणता आवडलाय तुला? कोणता आवडलाय बोल, तो घेऊ. बोल.
हा मला
हा वाला ठीक आहे ठीक आहे. हा तर गाईज मस्त शर्ट घेऊन झाले, आता जीन्स वगैरे घ्यायचे आहे, ती पण घेऊ. आजचे करता धरता आहेत आपले पारो. पारो मॅडम आज करता धरतायत. बघू आता शर्ट घेऊन झाले, जीन्स घेऊ आणि काय पारो एक काय अजून काय घेऊ?
घ्या.
टी शर्ट. हा काय घेऊ?
हा T shirt.
T shirt पण घेऊ. चला भाई, वन साइड काय ऐकत नाही, वन साइड आहे.
दिखाओ ना. हाँ अरे पावर है.
ये जो वाइट वाइट है ना, वो वाइट कुछ नहीं था, पूरा ब्राउन.
हाँ किसमें इसमें?
ये जो तुम वाइट वाइट है ना हैंड, वो वाइट नहीं, पूरा ब्राउन.
हाँ अच्छा. तीन वर्षापासून पारो बोलते काहीतरी मस्त घ्या शॉपिंग वगैरे, पण पारोने कडक मध्ये मध्ये पण गिफ्ट दिलेले मला. पारो काय काय दिलेले मागे?
कार्ड दिलेला होता.
हा हेडफोन आणि वॉलेट दिलेला. हा आणि आता खतरनाक म्हणजे बोलते यावेळी तुम्ही शॉपिंग माझ्याकडूनच करा बड्डेची कपडे वगैरे.
पप्पा
बाबू पप्पा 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 का
तर हा बोल बाबू काय बोलते?
आम्ही आता आपण आले होते तर तलावपालीला जाऊया.
बोलते? बाकी आमचा काय आवाज आला नसेल.
हो जाऊया जाऊया जाऊया. हो हो. मग पारो असं बोलली तर पारोचा मान ठेवला. म्हणजे ती अल्टिमेटम दिलं जर तुम्ही नाही काय घेतलं माझ्याकडून तर मी तुमच्याशी बोलणार नाही वगैरे हे ते असं असं बोलायला लागले. तर बोललो जाऊ आहे की नाही पारो? हा आणि मग अचानक भयानक आलो आम्ही, म्हणजे विषय तर नव्हता हा. आणि शॉपिंगचा तर काय असं काय मध्ये काय विषयच नव्हता, अचानक घेऊन आले. कुठे गेला भाई? चलो अजून कोम्बो दिखाओ. हाँ दोनों में दिखाओ.
टी शर्ट में दिखाऊं क्या?
हां दादाला यायचं होतं आता व्लॉगमध्ये, पण दादा लाजत आहेत, पण दादाचा चार दिवसापूर्वीचा ते लुक दाखवत आहेत. आणि मग तो लुकवर असतो तो बोलतो मी तुझ्या व्हिडिओमध्ये सारखाच आलो असतो. हे बा खतरनाक लुक होता. चार दिवसाआधी होता तो, चार दिवसाआधी यायचं बोलतो शॉपिंगला, मस्त अशा लुकमध्ये मी व्हिडिओ दिले असत्या. काय भाई आता झालं दादा शाकाल. <laughs>
मैं क्या बोला, एक काम करना.
चला गाईज मस्त आता गाईज टी शर्ट वगैरे पण घेऊ पद्धतशीर. हा पावर आहे पावर आहे, सिम्पल आहे पण पावर आहे. काय बोलते बारो? हा यम्मी. सो गाईज मस्त दोन पिशव्यावरून शॉपिंग केली. धन्यवाद पारो, धन्यवाद पारो बड्डेचं गिफ्ट दिल्याबद्दल ॲडव्हान्समध्ये. आणि ॲडव्हान्समध्ये तुला धन्यवाद. चलो राजदादा जाऊ, चला.
जायचं
काय बोलते कायरा, तुला कुठे जायचंय?
तलावपालीला
कायरा मगाशी आम्हाला व्लॉगमध्ये बोलूनच देत नसती. पप्पा पप्पा आहे ना <laughs> सारखी मध्ये मध्ये. बोल आता कुठे जायचंय, काय काय करणार आणि त्यानंतर
तलावपालीला. त्यानंतर मी त्या बोटीच्या झोक्यामध्ये बसणार आहे.
झोक्यामध्ये कुठे आहे तो झोका?
ही तलाव तलाव पालीचा.
अच्छा अच्छा अच्छा, Okay okay.
आता बघा पाऊस पडायला लागला.
हो, पाऊस आला परत. हा हा,
त्याच्यानंतर इथं मार्केटला पाऊस आला.
हो हो. कायरा रेनकोट घाल कायरा, जोरात आला पाऊस. भिजते का?
नाही नाही नाही.
इकडे बघ. अय, काय कायरासाठी पण मस्त एक चलतं मध्ये छोटासा असा कुर्ता टॉप भेटलाय. बाबा आवडला ना तुला? हा तो घेतला. आणि पारोने पण थोडे टॉप कुर्ते घेतले म्हणजे. तर गाईज मस्त थांबलोय तलाव पालीला आणि मस्त पाऊस पडतोय, मस्त व्ह्यू झालाय खतरनाक. असं मी होई का कायरा खेळायला लागले. बाबू इकडे इकडे कायरा इकडे. शाबाश कायरा इकडे.
कायराचा जरा एन्जॉय झाला
हा बाबू.
बाय बाय.
तर गाईज मस्त शॉपिंग वगैरे केली, तलाव पालीला भिजलो, कायरा वगैरे खेळली वगैरे. मस्त बाहेर पाऊस वगैरे पडतो. आम्ही आलोय जरा हॉटेलमध्ये, तर हॉटेलमध्ये बघू आता काहीतरी खाऊ आहे ना कायरा? काय खाणार बेटा तू?
राईस आणि फ्रेंच फ्राईज
हा फ्रेंच फ्राईज वगैरे. ओके ओके, हा राईस राईस ओके.
राईस आणि फ्रेंच
सगळं खाणार मी.
हा खा खा. चला गाईज काहीतरी ऑर्डर करू मस्त आणि खाऊ वगैरे. भेटतो थोड्या वेळात. काय बोलते?
तिखट तिखट पापड.
हा तिखट पापड. ओके ओके, मसाला पापड बापू. मस्त आलाय आता मसाला पापड. कायराला साधावाला, आपल्याला सगळं कांदा टमाटर मारून. तर काय मस्त खाऊन वगैरे झालंय, आता निघतोय घरच्या वाटेला. रेनकोट वगैरे घालू आणि जाऊ. जोरात पाऊस परत लागलाय आता, म्हणजे चालूच आहे मगापासून. चलो भाऊ, पटपट घाला आणि निघूया घरी. ठीक आहे. तंदोरी. काहीच थांबलोय आम्ही आईसाठी फालुदा घ्यायला. पारो घेते फालुदा तिथे. बोल बोल.
बघा मुलगा कसा आहे.
काही फालुदा घेऊन पटकन जावं लागेल, कारण की आईचा उपवास चालू आहे आता बारा नंतर. पण पटापट त्याला बनवायला सांगितलंय, बोल पटपट घेऊन जाऊ. मस्त काय आलो घरी, मस्त हॉटेलमध्ये जेवलो वगैरे दाबून वगैरे, पाऊस खूप होता. आणि आलो आता रेनकोट वगैरे काढू मस्त आणि भेटतो थोड्या वेळाने. आणि घरात बसलेत वेष्टी आणि मुक्या.
हाय.
काय मुक्या आजकाल व्लॉगमध्ये शांत शांत आहे, पब्लिक बोलते, काहीतरी बोल जरा.
काही नाही रे जरा.
हा काय बोलशील, बोल बोल जरा व्लॉगमध्ये काय. हा बोल.
आपल्या व्हिडिओला जरा लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
अरे कहना क्या चाहते हो?
हा पुढं बाई सबस्क्राईब सबस्क्राईब बरोबर
चुकीचं झालं.
बरं बोल बोल चल.
अरे आपल्या व्हिडिओला जरा लाईक करा, चांगलं सबस्क्राईब करा वगैरे.
हां
व्हिडिओ आपले वरपर्यंत जरा गेले तर आम्हाला पण जरा बरं वाटेल अजून व्हिडिओ टाकायला वगैरे त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा. मुख्याची इच्छा आहे जरा अजून व्हिडिओला व्ह्यूज वगैरे गेले पाहिजेत आणि म्हणजे चांगले व्ह्यूज, मग तो व्लॉगमध्ये अजून जरा एंटरटेनमेंट करेल, बरोबर ना मुख्या?
चांगले. हो एकदम.
हां चला आता बघतोय भाऊ आपला टी व्ही काहीतरी सर्च करायला लागलाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मार्तंड
चलो
मार्तंड बीटचा आज आज आम्ही ऐकणार आहे.
हे बघा गाईज, बाराच्या आत आईने मस्त फालुदा संपून टाकला. वन साइड वन साइड संपून टाकला. झोपलेलीस?
मग झोपेतून उठवलं आईला मला
हा चालेल चालेल, कोई बात नाही, कर कर आराम कर.
ठेव.
बाई गेली घरी? अच्छा अच्छा अच्छा.
बसली खाली.
कायरा कायरा टॉप दाखवायला लागले आपला, टॉप नाही सॉरी कुर्ता.
कायराने टी शर्ट
मस्त चिली पिली भेटला एकदम सोरटमध्ये.
कायरा इकडे दाखव त्याला, कुर्ताच लटकलेला दिसला आम्हाला एक.
हा बा मार्केट.
तिकडे तो तो पळालाय.
कायराच्या फ्रे कायराच्या फ्रेंडचा व्हिडिओ कॉल आलाय.
काय करतोय?
बाबू भारी वाटतंय का भाऊ, तुला आवडला कुर्ता?
लूज आहे जरासं, टाईट कर. लेंथ कमी करा.
चिली पिल्या फुल चिली पिली कुर्ता बाबू.
आरशात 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 बघून.
आणि वहिनी आणि दादा पण आले, बड्डेला गेलेले. अवनी झोपलेली का काय? अवनी झोपली वाटतं. नाही नाही जागे आहे जागे आहे. अवनीच्या फ्रेंडचा बड्डे होता, तिकडे गेलेले, जस्ट आले. झोपायच्या टायमाचा नाश्ता. बघा किती वाजले, सव्वा एक. आणि हा झोपायच्या टायमाचा नाश्ता, इडली, दाल वडे, कटलेस. अरे कटलेस आणलेत ना? खावा खावा बाई, आपण खाऊन आलो दाबून म्हणून आपण खात नाही. हा बाबा
बाबू तू काय खाते?
काय तू खाल्लंच ना बाबू आता बाहेर एवढं?
हे बघा.
हा मग. तर गाईज आजचा व्लॉग येथेच एंड करूया. तर आजचा व्लॉग असा होता, सकाळी गेलेलो मतदान करायला, त्यानंतर पारोने अचानक प्लॅन बनवला शॉपिंग करायचा, म्हणजे तिने ॲडव्हान्स बर्थडे गिफ्ट दिलं, त्याच्यामध्ये आपल्याला शॉपिंग के केले आपण आणि त्यानंतर आपण हॉटेलमध्ये जेवलो वगैरे. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोण नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे जेणेकरून असा व्लॉग मी टाकला की तुमच्या मोबाईलवर दिसेल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata bye.